नमस्कार, मी Sandip sonawane, Maharashtra राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन जळगाव जिल्हा अध्यक्ष. आम्ही सुरक्षा रक्षकांच्या मागण्या मागण्यांसाठी दिनांक तेरा फेब तेरा जानेवारीला अ, मंडळामध्ये अ, जळगाव येथे अ, पत्र दिलेलं होतं की सुरक्षांच्या मागण्या लवकर संघटनेची बै बैठक आयोजित करा. तरी आज एक महिना उलटून गेलेला आहे पत्र देऊन. त्या बाबतीत कुठलीही आमची संघटनेची बैठक लावलेली नाही. त्या त्या बाबतीत आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. तर निरीक्षकांकडनं प्रत्येक वेळी सांगले सांगितले जाते की तुमची बैठक अ, जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं आहे, कामगार आयुक्त यांना, की लवकरात लवकर तुमची बैठक लागणार आहे. असे तसे ऐकत ऐकत आम्हाला जवळपास अ, एक महिना ओलांडलेला आहे. म्हणून आज परत आम्ही दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी परत अ, मंडळाला मंडळ ऑफिस जळगाव येथे पत्र देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी परत आलेलो आहे की येत्या पाच दिवसात अ, महाराष्ट्र संघ अ, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक क्लब कामगार युनियनची बैठक न लागल्यास आम्ही पाच दिवसात माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात उपोषण करणार आहोत. आणि तसेच अ, आमचे संघटनेचे सरचिटणीस संदीप पाटील आता पुढील काही दोन शब्द बोलतील.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक का श्रम कामगार युनियन जळगाव जिल्हा सरचिटणीस संदीप पाटील. सदर आम्ही तेरा तारखेला तेरा जानेवारी रोजी कामगार आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आले होतं की आमच्या संघटनेची बैठक लावण्यात यावी व आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. त्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला होता. त्या गोष्टीला आम्हाला एक महिना ओलांडलेला आहे. सदर कामगार आयुक्त यांनी आमची बैठक लावली न न लावल्याने आज रोजी मंडळामध्ये आम्ही परत निवेदन देण्यात आलं की सदर आम्हाला पाच दिवसाच्या आत बैठक न लावल्यास जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालय इथे उपोषणाला बसणार आहोत व आमच्या सुरक्षा रक्षकांच्या मागण्या पूर्ण न केल्यास आम्ही उपोषणाला बसणार आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, मी मयूर दत्तू पाटील, एक सुरक्षा रक्षक. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक काम श्रम कामगार युनियनच्या वतीने आम्ही गेल्या तेरा एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंडळाला पत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं की लवकरात लवकर मंडळाची बैठक लावण्यात यावी आमच्या संघटनेमार्फत. परंतु आज महिना उलटून गेला आहे, त्या संदर्भात त्यांनी अजूनही काही त्या गोष्टीचा पाठपुरावा केला नाही आहे. आणि त्याचसाठी जाब विचारण्यासाठी आम्ही आज परत एकदा सर्व सहकारी मित्र व मी आम्ही मंडळाच्या ऑफिसमध्ये उपस्थित झालो. परंतु आम्हाला काही कारणास्तव तिथे निरीक्षक साहेब, क्लर्क साहेब यांची उपस्थिती नाही मिळाली. परंतु आम्ही त्यांना मंडळाच्या मार्फत एक लेटर दिलं आहे आणि त्या संदर्भात ओसी घेतली आहे. तर त्या संदर्भात लवकरात लवकर त्यांनी येत्या आठवडाभरात जर त्यांनी परत मीटिंग नाही आयोजित केली तर आम्ही त्यांना उपोषणाचा इशारा दिल- दिलेला आहे. त्या संदर्भात मंडळाच्या लेटरमध्ये तसं नमूद केलेलं आहे. आणि ज्या काही पुढील ज्या मागण्या आहेत आमच्या मंडळाच्या, जसं की आता खाकी गणवेश आलेला आहे आणि खाकी गणवेशाचं महत्त्व तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आपल्या आतापर्यंतच्या इतिहासात म्हणजे एक प्रकारे जो काही सुरक्षा रक्षक असेल तो एक आबडधोबड असलेल्या गणवेशात दिसायचा. म्हणजे जे काही मंडळातनं तुम्हाला तो कापड मिळतो किंवा जो गणवेश मिळतो त्यात एक सूत्रता अजिबात नसते आणि त्यामुळे कुठेतरी मंडळाचा एक जो जवान आहे किंवा सुरक्षा रक्षक आहे तो शिस्तबद्ध व एक आकर्षक न दिसण्याचं कारण त्यामागे असतं. मग त्या संदर्भात आपल्याला असं म्हणायचं आहे की तुम्ही जो गणवेश आलेला आहे खाकी गणवेश, त्यात जर तुम्हाला जर रुबाबदार व आकर्षक आणि शिस्तबद्ध जर एक सुरक्षा दिसायचा असेल तर त्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या ज्या मंडळाचं जे सॉरी जे मुलांचे जे अकाउंट आहे, बँक अकाउंट, त्यात तुम्ही शिलाईचे पैसे सर्वांना वर्ग केले पाहिजे. म्हणजेच त्याने काय होईल की सुरक्षा रक्षक हा त्याच्या खर्चातनं स्वतः माप मापाने स्वतः त्याचा ड्रेस आपल्या याच्याने मर्जीप्रमाणे किंवा आपल्या जशा शरीरसृष्टीप्रमाणे तो फिटिंगनुसार शिवून करू तयार करू शकतो आणि व तो एक रुबाबदार असण्याचं एक पुढे तो नेतृत्व करू शकतो. आणि
मित्रांनो, जसं मुंबई ठाणे मंडळामध्ये जसं ए जी बीचं ॲप चालू आहे सुरक्षा रक्षकांसाठी ऑनलाईन, तसं ॲप जळगाव मंडळामध्ये धुळे धुळे जिल्हा सुरक्षा मंडळामध्ये चालू करायला हवं. कारण की त्या ॲपमध्ये असं आहे की तिथं दिवाळी बोनस असतो, घरपगार सुट्टी, वेतनासह रजा, ते आपल्याला ऑनलाईन किती आहे, काय दराने मिळाले हे सुरक्षकांना तिची माहिती मिळते आणि कामामध्ये पारदर्शक पारदर्शकता असते. त्यामुळे ए जी बीचं ॲप आपण लवकरात लवकर चालू करण्यासाठी मंडळांचे जे अध्यक्ष आणि सचिव आहेत गुल्हाने साहेब यांना आपण पत्रामध्ये निवेदनात म्हटलेलं आहे. आणि तसंच खाकी गणवेश आपल्याकडे आलेला आहे. खाकी गणवेश मंडळाकडून शिलाई कर करून न देता याचे पैसे सर्वांच्या खात्यात वर्ग करायला हवे, कारण यांनी ते एक सूत्रता नाही मंडळाकडून जे खाकी गणवेश दिलेला आहे, कापड आहे तो तो तिथे मापामध्ये एक सूत्रता नसल्याने कोणाला उबडधोबड होतोय, कोणाला लहान मोठं होतोय, त्यामुळे सुरक्षांची छाप सामान्य जनतेवर पडत नाही आणि सुरक्षांचा धाक सामान्य जनतेवर नसतो. त्या कारणास्तव आपण त्यांना निवेदनात म्हटलेलं आहे की ते मंडळ गणवेशचा शिलाई आहे ती खात्यात वर्ग करा. आणि तसेच मंडळातील आपले काही सुरक्षांच्या मागण्या आहेत की काहींच्या बदल्या आहेत, कोणी वेटिंगवर आहेत, कोणी प्रतीक्षा यादीवर आहे, तर त्यांना ते त्यांना त्यांच्या याच्यानुसार त्यांना ते बदली बदली असायला हवी. आणि बाकी त्यांना जे वेटिंग प्रतीक्षा यादीवरील आहे, यादीवरील सुरक्षांना लवकरात लवकर त्यांना नियुक्ती मिळायला हव्या. तसेच मंडळात मंडळातील ज्या ई एस I सीसाठी वारंवार आपले सुरक्षा फेऱ्या मारत असतात त्यांना वेळेवर ई एस I सीचे कार्ड बनवून त्या सुविधांपासून वंचित न राहता लवकरात लवकर त्याचा उपचार त्याच्या परिवाराला मिळायला हवा. तसेच आपली दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार एकवीसमध्ये जानेवारीमध्ये आपली पगारवाढ झाली होती गेल्या वर्षी, गेल्या वेळेस. पण त्या गोष्टीला पलटून आज जवळजवळ चार वर्ष होत होत आहे. तर आपली तीन तीन वर्षांनी प्रत्येक मंडळामध्ये पगारवाढ होत पगारवाढ होत असते. तर आपली आता जानेवारी दोन हजार चोवीसपासून पगारवाढ प्रलंबित आहे. तर आज जवळपास तेरा महिने ओल ओलांडूनही आज पगारवाढ झालेली नाही आहे. यांच्याकडे आम्ही वेळोवेळी याविषयी पाठपुरावा करायला गेलेलो आहे, पण त्यांनी आम्हाला एकच म्हटलेलं आहे की तुमचं जो पगारवाढीचा प्रस्ताव आहे आम्ही वरच्या स्तरावर दिलेला आहे. वरचं स्तर कोणतं ते आम्हाला आतापर्यंत आम्हाला अवगत झालेलं नाही आहे. आणि त्यांनी या गोष्टीबाबत आपण मंत्रालयापर्यंत सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. तर लवकरात लवकर माझी एक मागणी आहे संघटनेकडनं की लवकरात लवकर जो पगारवाढ आहे सुरक्षा रक्षकांचा आणि तेरा महिन्याचा जो फरक आहे तो लवकरात लवकर मिळायला हवा आणि पगारवाढ व्हायला हवी. कारण की एकदम एकदम तटपुंज्या पगारात सुरक्षा रक्षकांना कसं घर भागवायचं, परिवार कसं चालवायचा, त्यात दवाखान्याचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च, ज्या गरजेच्या सुखसुविधेच्या गोष्टी या कमी पगारात भागत नाही. म्हणून लवकरात लवकर जर पगारवाढ झाली जर झाली ना तर सुरक्षा रक्षकांच्या बाकीच्या अडचणी कमी होतील असं मला वाटतं. आणि बस, आणखी काय बोलणार?